नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी सिंह राशीसाठी जून महिना कसा असणार आहे. काही बाबतीत चांगला आहे आणि काही बाबतीमध्ये थोडंसं लक्ष द्यायचं आहे. कुठेही गाफील राहू नका. काही कार्यक्षेत्र किंवा काही विषय असे असतील तुमच्यासमोर की त्या ठिकाणी तुम्हाला जातीने लक्ष द्यायचं आहे, अन्यथा नुकसान होऊ शकतं. कार्यक्षेत्र अनुकूल आहे, मनाजोगते परिवर्तन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. इच्छित स्थळी बदली होऊ शकते. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर नवीन नोकरी मिळेल. व्यावसायिकांना पुरेपूर लाभ देणारा महिना आहे. व्यापार वर्ग जर नवीन परियोजना काय किंवा नवीन नियोजन करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते करू शकता. वैवाहिक जीवन चांगले आहे, प्रेमसंबंध चांगले आहेत, विद्यार्थ्यांना शिक्षणात यश आहे, स्पर्धा परीक्षांना यश आहे. आत्मविश्वास कुठेतरी विद्यार्थ्यांचा वाढताना दिसणार आहे. आरोग्याच्या थोड्याशा तक्रारी आहेत. पारिवारिक जीवन खुशीचे असणार आहे आणि सुखशांती घेऊन आलेला हा महिना आहे. कार्यक्षेत्राच्या बाबतीत जर स्पेशल बघितलं आपण तर अनुकूल महिना आहे. जी व्यक्ती बेरोजगार असेल त्यांना रोजगार उपलब्ध होण्याची पूर्ण योग बनत आहेत. त्यामुळे त्यांनी नोकरीची जी शोधण्याची जी प्रोसेस आहे ती आत्ताच चालू करायला पाहिजे. इच्छित स्थळी बदली होऊ शकते. प्रमोशन, पगारवाढ किंवा अधिकारामध्ये वाढ तुमच्या होऊ शकते. नोकरीत अगोदर असलेले त्रास हे दूर होऊ शकतात किंवा होताना दिसतील. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला बोलताना सावधान राहायचं आहे. वादविवाद शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. शांत डोक्याने काम ठेवून काम आणि शिस्तीत काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठेही अतिरेक करू नका आपल्या पॉवरचा. शिस्तीत नम्रपणे आपले अधिकार वापरा. त्यामुळे कुठेतरी कार्यक्षेत्रामध्ये तुमचा दबदबा वाढताना दिसणार आहे. बाजारात तुम्ही नाव कमवणार आहात. विदेशातून पूर्णपणे फायदा घेऊन आलेला हा महिना आहे. आर्थिक बाबतीमध्ये बघाल तर महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला थोडासा अचानक असा खर्च करावा लागू शकतो की जो खर्च तुम्ही टाळू शकत नाही. चुकूनही दिलेले उधार देऊ नका, अन्यथा दिलेले धन हे परत येणार नाही आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला मानसिक ताणतणाव होऊ शकतो किंवा चिडचिड होऊ शकते. त्यामुळे धन देऊ न दिलेलं बरं. त्यानंतर आर्थिक स्थिरता तुम्हाला हा महिना घेऊन आलेला आहे, परंतु धनसंचय तुम्हाला होताना दिसणार नाही, कारण आर्थिक चढ उतार कुठेतरी या महिन्यात थोडेफार आहेत. ओव्हरऑल बघितलं तर आर्थिक स्थिरता आहे, परंतु तुम्ही या ठिकाणी उसनवारी देण्याचा प्रयत्न करू नका. चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. आरोग्याच्या बाबतीमध्ये कमजोर महिना आहे. निष्काळजीपणा तुमचा तुमच्या अंगाशी येऊ शकतो. मोठा आजार एखादा बळावू शकतो. त्यामुळे पूर्णपणे आपल्या आरोग्याची काळजी घ्या. दिनचर्या बदला, खाण्यापिण्यावर पूर्णपणे लक्ष ठेवा. त्यामुळे आजारपणा तुमचे कमी होऊ शकतात. उत्तरार्धामध्ये महिन्याच्या तुम्हाला आराम मिळू शकतो. प्रेम आणि वैवाहिक बाबतीमध्ये बोलाल तर प्रेमात असाल तर ती सांगण्याची वेळ या महिन्यात आलेली आहे. मनातील बोला. आपल्या प्रेम करत असलेल्या व्यक्तीला तुम्ही सरप्राईज करण्याचा प्रयत्न करा. वेळ न वाया घालवता पटकन बोलण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमचं प्रेम हे जे व्यक्त केलेलं प्रेम आहे हे स्वीकारलं जाऊन त्याची मूर्त स्वरूपात त्याचं म्हणजे विवाह वगैरे होऊ शकतो, असा हा महिना आहे. कामाच्या व्यस्ततेमुळे कुठेतरी जोडीदार तुमचा नाराज होऊ शकतो. 15 जून नंतर थोडेफार वाद तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे होऊ शकतात. त्यामुळे काम आणि जोडीदारामध्ये एक बॅलन्स लाईफ जगण्याचा प्रयत्न करा. परिवाराचा दबाव हा तुमच्यावर राहणार आहे. परिवाराच्या बाबतीत बोलाल तर मध्यम असा महिना आहे. चांगले सामंजस्य कुठेतरी राहताना दिसणार आहे. आपसातले प्रेम परिवाराबद्दल वाढणार आहे. परिवाराची तुम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहात. अचानक चुकीचा शब्द परिवारामध्ये जाऊ शकतो, त्यामुळे पूर्णपणे लक्ष ठेवायचं आहे, सावधान राहायचं आहे, अन्यथा पस्तावण्याची वेळ येऊ शकते. वरिष्ठांना, घरातील आईवडिलांना किंवा इतर वरिष्ठ असतील त्यांना स्वास्थ्य लाभ मिळू शकतो. ओव्हरऑल परिवाराची आर्थिक स्थिती ही अतिशय चांगली असणार आहे. आईकडून तुम्ही एखाद्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जर निर्णय घेता येत नसतील तर आईकडून निर्णय किंवा मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला चांगले यश मिळू शकते. परिवारामध्ये तुम्हाला मान सन्मान पूर्णपणे मिळणार आहे. तुमच्या नावाचं कौतुक परिवारामध्ये होणार आहे. आता पाहूया आपण उपाय काय आहेत ते. माणिक रत्न तुम्ही अंगठीमध्ये घालू शकता रविवारच्या दिवशी, सोन्यामध्ये रिंग फिंगरमध्ये घालायचं आहे, अनामिकेमध्ये. दुसरं असं की आदित्य हृदय स्तोत्र याचं पठण तुम्ही करू शकता, दुर्गा मातेची उपासना करू शकता. तर हे होते वैदिक ज्योतिषीय पद्धतीवर आधारित उपाय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.